देवेंद्र फडणवीसजींच्या कोर टीममधले एका गोत्रातले आम्ही आम्ही सगळे आहोत. आदरणीय विनोद मिश्राजींच्या हस्ते अनेक लोकांची या ठिकाणी सत्कार होणार आहेत. मी आपल्या मंचावरती शाल, श्रीफळ आणि फुलगुच्छ देण्याकरता विनंती करतो. गणपती एक मिनिट, मी माझ्या वतीने विनोदजी आणि विनोदजींबरोबर आलेले संजय पराडकरजींचं पण स्वागत करणार आहे. गणपतजी संजय पराडकरजींचं स्वागत करते. मी आदरणीय आपल्या मुंबई शहराचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते, मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे जेवढे नगरसेवक आहेत त्या सगळ्या नगरसेवकांचे बॉस आदरणीय विनोद मिश्राजींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर कायमच आपल्याला त्यांची मदत, त्यांची बळ, त्यांची शक्ती, एक आक्रमक नगरसेवक म्हणून मुंबई महा महानगरपालिकेमध्ये त्यांच्याकडे लोक बघतायत. आत्ताच त्यांना नवीन जबाबदारी भारतीय जनतेकडून, जनता पार्टीकडून मिळणार आहे आणि त्याच्याकरता त्यांना आत्ताच मी कॉंग्रॅच्युलेट करतो. एक दोन तीन दिवसामध्ये पाच सहा तारखेला त्याची अनाउन्समेंट होणार आहे. मी आदरणीय विनोद मिश्राजींना आपल्या सगळ्यांना दोन शब्द मार्गदर्शनाचे आम्हाला सगळ्यांना द्यावेत अशी त्यांना विनंती करतो.
त्याचपूर्वी एक अनाउन्समेंट आहे, संजय पराडकरजीला बोलतो की अनाउन्स करा.
आज कामगार दिनाच्या दिवशी धडक कामगार सेनेचे बेधडक नेतृत्व आणि मुंबई भाजपा नगरसेवक पक्षनेता मनपा विनोद मिश्राजी यांचं संगम या स्टेजवर होत आहे. यावेळेस धडक कामगार युनियनचे सर्वेसर्वा आणि परखड नेतृत्व, खंबीर नेतृत्व अभिजित राणे यांचं स्वागत करतायत विनोद मिश्राजी. कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
मी विनंती करतो विनोद मिश्राजींना दोन शब्द बोल.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या विशेष दिनाचे निमित्ताने धडक कामगार युनियन मार्फत आयोजित भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय माझे बंधू, माझे भाऊ, माझे मार्गदर्शक, युनियनचे सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी मुंबईचे नेते आणि सरळ आणि अस्पष्ट वक्ते असे अभिजीत राणेजी, सन्मानित मंच समोर बसलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी यांना मी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवसची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्याला माहीत आहे की दरवर्षी अभिजीत राणे साहेब एक भव्य दिव्य कार्यक्रम करतात. यामागे अभिजीत राणे साहेब तर आहेत, त्यांच्यासोबत एक पण मी भव्य दिव्य कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की कामगार क्षेत्रामध्ये प्रत्येक कामगारासाठी, चाहे घरगुती कामगार असू द्या किंवा संघटित असंघटित कामगार असू द्या किंवा आपले रिक्षावाले, टॅक्सीवाले आणि छोटे छोटे कल कारखानेवाले, मिल कारखानेवाले कामगार असू द्या, त्यांच्यासाठी सतत भांडत राहणारा आणि त्यांची समस्या सोडवण्याकरता सतत लढत राहणारा अगर एकमात्र नेता आहे तर तो अभिजीत राणे साहेब आहे. मी महानगरपालिकेमध्ये नेता होतो, काम करतो आहे. ह्याच्यापूर्वी प्रभाग समितीचे अध्यक्ष होतो. हॉस्पिटलमध्ये जे छोटे छोटे वार्ड बॉय आहेत त्यांचे जे प्रश्न घेऊन, जे लहान लोक आहेत त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यांचे प्रश्न घेऊन सतत मीटिंग लावण्याचं काम अभिजीत राणे साहेबांनी केलं आहे.
त्यासोबत तुम्हाला माहीत आहे की आज महाराष्ट्र दिवस आहे आणि हा महाराष्ट्र राष्ट्र घडविण्याचे काम हा महाराष्ट्र करतो. हा अतिशयोक्ती नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की आमचे राजे शिवछत्रपती प्रभू यांनी सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याची कल्पना, हिंदवी स्वराज्य म्हणजे भारत, भारतवर्ष राष्ट्र, या राष्ट्राची अगर कोणी कल्पना केली असेल तो आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. मी शॉर्टमध्ये बोलतो. त्यानंतर ते सतत मुघलांसोबत महाराजां महाराजांच्या नंतर महाराष्ट्र लढत राहिला आणि त्यानंतर महाराष्ट्रासाठी जेव्हा आम्ही गुलाम होतो, अंग्रेजांचं शासन होता, त्यांच्यासाठी मुक्तीसाठी स्वराज्य आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कोणी हा उद्गार दिला? लोकमान्य तिलकांना. तिलकांना ते कोण होते? महाराष्ट्राचे होते. तो पहिला दुसरा राष्ट्र घडवण्यासाठी लोकमान्य तिलक होते. आणि आदि क्रांतिकारीपासून अंग्रेजांना ज्यांनी लढा दिला, वासुदेव बलवंत फडके, राजगुरू, भगतसिंग, दामोदर विनायक सावरकर, अनेक उस्ताद लहूजी साल्वे, अनेक क्रांतिकारीने आपल्या प्राणाची आहुती देऊन हा देश घडवला आहे. त्यानंतर आणखी एक महापुरुष होते, संघाचे आर एस एसचे सरसंघ संस्थापक सरसंघचालक मोहन अरे डॉक्टर हेडगेवारजी, ज्यांचा सपना होता की आम्ही व्यक्ती निर्माणच्या माध्यमातून आम्ही राष्ट्र निर्माण करू. व्यक्ती निर्माण काय असते की आम्ही रेपसाठी तीनशे छिहत्तरचा कायदा आहे, फाशीची सजा आहे, लेकिन रो रेप रुकतो काय, रेप थांबतोय का? नाही थांबतोय ना. त्यासाठी व्यक्तीचा निर्माण केलं पाहिजे. तसा संकल्पना घेऊन त्यांनी राष्ट्र निर्माण केलं आहे. आणि हा राष्ट्र कसं जगलं पाहिजे, कसं त्यांचा अधिकार सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं. ते पण महाराष्ट्राचे होते. म्हणून मी सांगतो आहे की महाराष्ट्र दिल्लीच्या, आपले महाराष्ट्र घीचं ना, दिल्लीच्या तख्त राखतं हा ना, महाराष्ट्र गीत है, तो सही मायने में राष्ट्र को बनाने का काम इस महाराष्ट्र ने किया है. इस अवसर पर मैं आप सभी लोगों के साथ साथ में हमारे भाई, हमारे नेता, मार्गदर्शक अभिजीत राणे जी को ढेर सारी शुभकामनाएं देता हूं और बप्पा के चरणों में प्रार्थना करता हूं, आप और आपके टीम के सदस्यों को, आपके यूनियन के सभी सदस्यों को भगवान गणपति उनके जीवन में आने वाले सारे विघ्न को दूर करे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
उत्कृष्ट मराठी बोलला आहात आपण. अ, मिश्रा असतानाही देखील जसं म-, आमचे कृपाशंकर सिंग बोलतात की मराठी आई आहे आणि हिंदी मावशी आहे, त्याचं जिवंत उदाहरण आदरणीय विनोद मिश्राजींनी नि-, शंभर टक्के तयारी करून आलेले आहेत ते, त्याबद्दल अ, उत्स्फूर्त भाषण केलंय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.